रामकृष्ण हरी माऊली. आता वारी आपल्या phaltan तालुक्यामध्ये आलेले, तर आपले जे पायी वारकरी असतात ना त्यांच्यासाठी आपण दरवर्षीप्रमाणे पिठलं भाकरी करत असतो. याही वर्षी पण पिठलं भाकरी करणार आहोत आणि वडझल या ठिकाणी देणार आहोत. माऊलींसाठी आपण जी पिठलं भाकरी बनवणार आहे ना, तर त्यासाठी भाकरी असणार आहे ही बघा ज्वारीची भाकरी. आणि ज्वारीचं दळण या ठिकाणी नीट करण्याचं चालू आहे बघा. कसं पाखाडतंय बघा, आणि ते पाखडल्यानंतरची ज्वारी कशी दिसते बघा. आणि हीच ज्वारी आपण आपल्या घरच्या गिरणीमध्ये दळणार आहोत. हा हे बघा आपले हे ज्वारीचं पीठ आता एकदम तयार झालं आहे ज्वारीची भाकरी करण्यासाठी. आणि हे पीठ आता आपण ह्या टबमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि ही आहे आपल्या अंगणातली चूल. आ कशी झाकवाणी दिसती ना व. मग भाकरी ह्याच्यावरच होणार आहे. आणि आता जे पीठ दळून घेतलं होतं ते पीठ चाळण्याचं काम चालू आहे बघा. म्हणजे कसं दुसऱ्या दिवशी आपल्याला काही तकलीफ होऊ नये, म्हणजे गडबड होऊ नये म्हणून आधीच चाळून घ्यायचं पीठ. हा हे बघा मंडळी, आपण आता जी पिठलं भाकरी ज्या डब्यात देणार आहे, म्हणजे ही जी कंटेनर आहे इथं, ती आपण एका टबामध्ये सुट्ट करून घेतोय. अहो कशाला म्हणून काय विचारताय, ते धुवाय नको होय. अहो त्यात पिठलं भाकरी द्यायची आपल्या माऊलींच्या वारकऱ्यांसाठी द्यायची ना हो. मग ते चांगलं धुवाय नको होय. हा मग आता ही एक कंटेनर एका टबात घेतल्यात आणि त्याच्यात आता पाणी टाकायचं, म्हणजे खळखळून धुतलं जाते. तरडगावचा मुक्काम सोडला पालखीने की माऊलींची पालखी हळूहळू पुढं सरकत असती. आणि पहिली न्याहारी निंबोरे गावात होती. तर निंबोऱ्यात येत असताना पाठीमागचे काही जी वाहनं असते ती म्हणजे पालखीबरोबर येणारी, ती आपल्या या सातारा रोडनं बघा सोडलेली जातात. का तर पालखी मार्गात अडथळा होऊ नये. हे बघा आता तुम्ही वाहनं दिसते ती बघताय ना हो.
हा माऊली, हे बघा आता सकाळ सकाळी चुलीवरच्या भाकरी करण्याचं चालू आहे. आमची भगिनी ही आता चुलीवर भाकरी थापतोय आणि म्हणजे चुलीवल्या भाकरीची चव हा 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 एकदा तुम्ही खाल्ली ना वा मस्त. हा आता या ठिकाणी आमच्या मातोश्री एका पातेल्यामध्ये बेसन पीठ चाळून घेतात आणि दुसरं पातेलं चुलीवर ठेवलंय आणि त्याच्यात आता हे तेल टाकलंय, म्हणजे आता हे गरम होऊन द्यायचं. गरम झालं की त्यात जिरं टाकायचं आणि हळद टाकायची, म्हणजे तो तडका होईल ना बेसन पिठाला. हा आता हे बघा बेसन पिठात तुम्हाला हळद पण थोडीशी दिसती, मसाला आधीच एका पातेल्यात टाकून ठेवलेले. आता जाळ घालायचा, थोडासा जाळ घातला की पातेलं जरा तापेल, म्हणजे कसं पिठलं पटापटा होईल हो. हा हे बघा आता ह्या पातेल्यात काय टाकलं, अहो ह्या पातेल्यात टाकलं मिरचीचं वाटण आणि हळद दिसती नव. आता त्यात पाणी टाकून एकदम मिक्स करायचं बघा. ह्या आमच्या मातोश्री मिक्स करतील आता. हा हे बघा आता हे कसं दिसतंय, पिठले एकदम छान होणार नव. माझा आवाज जरा तुम्हाला वेगळा वाटत असेल बघा. आणि हे पातेल्यात एक नाही कांदा आणि कोथिंबीर थोडी टाकली, म्हणजे ती तेल टाकले ना त्याच्यानंतर हे टाकले चांगलं जरा वाटेल ना. हा आणि आता हे ओलताना जरा थोडंसं इकडं तिकडं हलवायचं, म्हणजे खाली लागू नये हो. आता खाली लागायला तुम्ही म्हणणार ह्यात पिठलं कुठं टाकलंय, पिठलं टाकायचंय बघा. हे बघा आता हे पिठलं मिक्स केलेलं एका पातेल्यात एकजीव करायचं, म्हणजे कुठं काय व्यवस्थित सगळं मिक्स होईल. आणि ते मिक्स झाल्यानंतर हे मोठ्या पातेल्यात टाकायचं, ज्यात आपण काय टाकले कांदा कोथिंबीर हे सगळं टाकले ना हो. आता ते एकजीव करायचं, त्यासाठी काय करायचं जरा उलताना घ्यायचं आणि ते उलताण्यानं जरा हा हे बघा आमच्या मातोश्री कसं आता उलताण्यानं ढवळून काढतायत, म्हणजे खाली लागू नये ह्याच्यासाठी हे चाललेलं असतं बघा. म्हणजे पिठलं कसं एकदम झाक होणार ना हो. हे बघा आता पिठलं कसं व्हायला लागले, आता चांगली वाफ पण दिसायला लागली आणि पिठलं पण आता घट्ट होईल. आणि आता काही वेळानं बघा हे कसं दिसतंय आता पिठलं दिसतंय का नाही चांगलं. आता आपण हे कंटेनर घेतलाय, म्हणजे आमच्या भगिनीने हे आता कंटेनर घेतलाय, त्या कंटेनरमध्ये ज्वारीची भाकरी ठेवली आणि आपला छोटासा बाऊल असतो त्यात हे पळीनं बेसन पीठ घेतलं, म्हणजे तो डबा आपण पॅक बंद करणार आणि वारकऱ्यांना देणार. गेली म्हणजे दोन हजार पाच सालापासून ते आजपर्यंत दोन हजार पंचवीस चालले, आजपर्यंत आपण पिठले भाकरी देतोय, पण असा डबा कधी दिला नव्हता हो. ते कसं हातात हातातच भाकरी द्यायची आणि ते बरोबर वाटत नव्हतं. मग आता म्हणलं जरा डबा द्यावा, कारण हा डबा त्यांना कुठेतरी उपयोगी येईल ना हो. मग आता बघा हे कंटेनर सगळं आपण ह्या अशा बास्केटमध्ये, जे भाजीचं बास्केट असतं ना, त्या बास्केटमध्ये ठेवले. हा आता हे बघा एकावर एक डबं ठेवले. ही आपली एक्सल, आपली होंडाच म्हणायची. आता ह्या एक्सलवर आम्ही हे कॅरेट आणि वर टॉवेल बांधलाय, म्हणजे इकडे तिकडे डबं सरकू नको म्हणून ते कॅरेट ठेवले बघा. आता ही गाडी आम्ही चालू करणार आहेत. पाठीमागे आमचे पिताश्री बसणार आहेत. पिताश्रींपाशी एक पिशवी आहे, स्टूल आहे. स्टूल कशासाठी घेतलाय, तिथं गेल्यानंतर ते खाली ठेवण्यापेक्षा त्या स्टूलावर ठेव ना. आ, ही आमची एक्सल निघाली बघा आता रस्त्यानं. अंगास हे आला आता वडचलचा रस्ता. काय गाडी कशी सुसाट चालली. हा आता आलो आपण पालखीच्या ठिकाणी, म्हणजे वडजल या ठिकाणी. आणि हे बघा आपण आता पिठलं भाकरी आपल्या वारकऱ्यांना देतोय. आमचे वडील पण आता या ठिकाणी देत आहेत. म्हणजे वारकरी हळूहळू येतात आणि पिठलं भाकरी नेलं ना तुम्ही कितीही घेऊन जा, पाच मिनिटाच्या आत संपून जातो. हे आमचा चैतन्य जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघता ना, तो सुद्धा देतोय बघा. हा बघा माऊलींना तेवढंच आपलं एक घास का होईना आपलं ज्वारीचा घरचा मध्ये खायला भेटेल, हीच इच्छा बस. आता ही माऊली बघा पायी पायी चाललीत. आता ही फलटणला जाणार मुक्कामी. हा बघा. अनेक दुसरे मज नाही आता, नेमिले या चित्तापासून या. पांडुरंग मणी पांडुरंग ध्यानी, जागृते स्वप्नी पांडुरंग. पडिले वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही दुजा. तुका म्हणे नेत्री केले ओळखण, साजी रेते ध्यान विठेवरी. रामकृष्ण हरी माऊली. मग माऊली हा व्हिडिओ आवडला का नाही? अहो आवडला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करा बरं. आणि हा ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा आवाज जरा ऐकताना तुम्हाला वेगळा वाटत असेल, नको नको असं वाटत असेल, पण ऐका जरा. आणि माऊलींसाठी एक लाईक नक्की करा बरं. रामकृष्ण हरी माऊली.